अजूनही 6,17,000 शेतकऱ्यांना ती कर्जमाफी अजूनही मिळाली नाही. आणि मूळ प्रश्न, जो 2022 कर्जमाफी झाली होती त्याचा अहवाल तिथल्या सरकारकडे, सहकार आयुक्त सुद्धा तो अहवाल अजून सापडलेला नाही. आणि नमस्कार, मी गौरव दिलीप patil आपल्या सगळ्यांच्या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. मागच्या आठवड्यापासून शेतकरी कर्जमाफीच्या चर्चेंना चांगलंच उधाण आलं आहे. कर्ज थकीत असलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार पावलं उचलतंय, कारण लोकसभेत महायुतीला त्याचा चांगलाच तडाखा बसलाय व लोकांनी इंगा सुद्धा दाखवलाय. व त्यात शेजारच्या तेलंगणा सरकारने 31,000 कोटीची कर्जमाफी केली असून पैसे सुद्धा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पण महाराष्ट्रातही शेतकरी कर्जमाफीच्या अपेक्षेत बसलेला आहे. त्यात विरोधी पक्ष नेते नाना पटोले, किसान सभेचे नेते अजित नवले हे सुद्धा वारंवार शेतकरी कर्जमाफीसाठी मागणी करतायत. व त्यात महाराष्ट्राचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी तर 3 लाख कर्जमाफी करावी अशी मागणी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. व त्या पलीकडे जाऊन माझा बळीराजा, विरोधी पक्ष नेते व किसान सभेचे अध्यक्ष यांनी सरकारकडे चांगला जोर लावून धरलेला आहे व त्यामुळे शेतकरी कर्जमाफीने राज्यात चांगलाच जोर धरलेला आहे. पण शेतकरी कर्जमाफी होणार का, हे शक्य आहे का, हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडलेला आहे. पण सांगायचं झालं तर शेतकरी कर्जमाफी होणं हे शक्य नाही, कारण आता विधानसभेच्या इलेक्शनला फक्त फार एक महिना उरलेला आहे आणि या एका महिन्यात सरकार काय काय करणार, कागद तपासणी करणार, निधी मंजूर करणार व काय करणार? कारण जर पैसे जर सँक्शन करायचे असतील तर मागणी पुरवणीसाठी अधिवेशन घ्यावे लागतील व अधिवेशन आता मात्र इलेक्शन झाल्यावरच होणार हे आता. त्यामुळे सरकार फक्त शेतकऱ्याला फसवायसाठी एक घोषणा करू शकते एवढं मात्र खरं. जर आपण बघितलं तर अशा घोषणा याच्या आधी राज्य सरकारने फार मोठ्या केलेल्या आहेत. 2017, 2019ची कर्जमाफी आपण सगळ्यांना माहितीच आहे. जर आकडा काढायचा म्हटला तर अजूनही 6,17,000 शेतकऱ्यांना ती कर्जमाफी अजूनही मिळालेली नाही. आणि मूळ प्रश्न, जो 2022ची कर्जमाफी जी झाली होती त्याचा अहवाल तर तिथल्या सहकाराकडे, सहकार आयुक्त सुद्धाकडे तो अहवाल अजून सापडलेला नाही. आणि जर कर्जमाफी होणार असली तर आधीच्या ज्या कर्जमाफीत ज्या लोकांची नावं होती त्यांना ती कर्जमाफी मिळणार काय, हा सुद्धा प्रश्न शेतकरी राजापुढे पडला आहे. जर त्यात राज्य सरकारच्या योजनेमुळे राज्य सरकारवर चांगलाच तिजोरीवर दणका आणि सुपडासाफ झालेला आहे. तर कापूस, सोयाबीन यांना 5,000च्या वर भाव, कृषी योजना, लाडकी बहीण योजना अशा बऱ्याचशा पारंपरिक योजना त्यांनी काढलेल्या आहेत आणि त्यामुळे सरकारची तिजोरी सुद्धा बऱ्याच प्रमाणे खाली झालेली आहे. तर मूळ प्रश्न हाच की शेतकरी कर्जमाफी होणार का, तर याचं उत्तर असेल नाही, शेतकरी कर्जमाफी होणार नाही. दरवेळेस सारखी एक घोषणा करून विधानसभेच्या तोंडावर राज्य सरकार फक्त एक घोषणा करू शकते असं आपण सगळ्यांनी गृहीत धरून चालावं.
तुम्हाला माहिती आहे काय शेतकरी कर्जमाफीची सुरुवात कधी झाली होती? शेतकरी कर्जमाफी योजनेची सुरुवात भारतीय सरकारने विविध वेळेस केली आहे. विशेषतः 2008 मध्ये केंद्रीय सरकारने कर्जमाफी योजना सुरू केली होती. यानंतर विविध राज्य सरकारने स्वतःच्या स्तरावर त्या राबवण्यात व अंमलबजावणी केली. या योजनेचे अनेक फायदे शेतकऱ्यांना सुद्धा झाले, पण वास्तविकता आता वर्तमानात पाहता जो तो हाच या योजनेचा फायदा फक्त आपल्या मतासाठी व विधानसभे इलेक्शनच्या आधीच कर्जमाफी करण्याच्या घोषणा करणे एवढंच आज पुढे मर्यादित राहिलेलं आहे. आपल्याला आजच्या विषयी अधिक माहिती मिळाली असेल असे मला वाटते. आपले विचार आणि प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद आणि पुन्हा एकदा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.